अमरावतीच्या महात्मा_फुले सभागृहात 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब_आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. भाजपच्या उमेदवार नवनीत_राणा यांच्या हस्ते येथे पूजन करण्यात आलं. महात्मा_फुले डॉक्टर बाबासाहेब_आंबेडकर यांच्या प्रतिमांना त्यांनी हार अर्पण केलं. भगवान बुद्ध यांच्या मूर्तीपुढे मेणबत्ती लावली, नमन केलं. येथे जय जयकार सुद्धा करण्यात आला.
ते लक्षात घ्या, आपण कमी आहोत म्हणून समजू नका, एक एक माणूस हजाराला गाडी आहोत. हे बात आहे भाभीजी. आणि आम्ही काम करत असताना 5 वर्षामध्ये बघतो आहे रवी भाऊ राणाचं काम आहे. अरे PR काढून लुंबिनी नगरचं रवी भाऊ राणांनी लावलं आणि त्याच्यासाठी आमच्यावर केसेस दाखल आहेत. राजा अजून 10 तारीख आहे, 10 मे माझी तारीख आहे. लक्षात घ्या, आमच्यावर पाठं दाखल आहेत. एवढंच नाही, मंत्रालयामध्ये संजय गांधी नगरच्या
हो, माझा मित्र आहे.
क्रांतिबा महात्मा_फुले की, क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले की, क्रांतिबा महात्मा फुले की. डॉक्टर बाबासाहेब_आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब_आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब_आंबेडकरांचा. या इकडे भाभीजी. महात्मा क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्या
काका थोडं साईडला होऊन.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.